आकाशवाणी सोलापूर. नमस्कार. सोलापूर दिनांकसाठी मी पुरुषोत्तम कुलकर्णी. ठळक घडामोडी. ओबीसी समाजाचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी राज्य सरकार मंत्रिगटाची स्थापना केली. सोलापूर महानगरपालिकेची प्रभाग रचना जाहीर आणि माढा लोकसभा मतदारसंघात तेरा नवीन डाक कार्यालय सुरू होणार. आता घडामोडी विस्तारानं. ओबीसी समाजाचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी मंत्रिमंडळाची उपसमिती स्थापन करण्यात आली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली काल झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत समिती गठीत करण्याच्या प्रस्तावाला मान्यता देण्यात आली. या समितीचं अध्यक्षपद महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे सोपवण्यात आलं असून आठ मंत्र्यांची सदस्य म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. सोलापूरकरांना उत्सुकता लागून असलेल्या सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी प्रभाग रचना काल जाहीर करण्यात आली. सन दोन हजार सतरा प्रमाणेच ही प्रभाग रचना असून त्यात कुठलीही फोडाफोड करण्यात आलेली नाही. एकूण एकशे दोन नगरसेवक असणाऱ्या या रचनेत सव्वीस प्रभागांचा समावेश असून यामध्ये चार सदस्यीय चोवीस तर तीन सदस्यीय दोन प्रभागांचा समावेश आहे. आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी ही माहिती काल पत्रकार परिषदेत दिली. या प्रभाग रचनेवर पंधरा सप्टेंबरपर्यंत नागरिकांकडून सूचना आणि हरकती मागवण्यात आल्या आहेत, असंही त्यांनी सांगितलं. प्रभाग रचना जाहीर झाल्यामुळं आता राजकीय मोर्चे बांधणीला वेग येणार आहे. सोलापूर जिल्ह्यात खाद्यतेल अभियान अंतर्गत तेलबिया पिकांसाठी यंदाच्या रब्बी हंगामाकरिता पीक प्रात्यक्षिक कार्यक्रम राबवण्यात येणार आहे. गहू, कडधान्य, पौष्टिक तृणधान्य, ऊस, करडई, मोहरी आणि सूर्यफूल या पिकांच्या उत्पादकतेसाठी आधुनिक तंत्रज्ञान या कार्यक्रमातून शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा उद्देश आहे, असं जिल्हा कृषी अधिकारी शुक्राचार्य भोसले यांनी सांगितलं. पीक प्रात्यक्षिकासाठी शेतकरी गटांनी अर्ज करावेत, असं आवाहन त्यांनी केलं आहे. ऑपरेशन सिंदूर मोहीम यशस्वी झाल्यामुळं भारतीय नौदलाचं काम सर्वोत्कृष्ट असल्याचं स्पष्ट झालं आहे, असं प्रतिपादन चंदीगडचे निवृत्त मेजर जनरल राजेंद्र मेहता यांनी केलं आहे. सोलापुरातील जनता सहकारी बँक सांस्कृतिक मंडळाच्या गणेश उत्सव व्याख्यानमालेचा काल प्रारंभ झाला. त्याचा शुभारंभ मेहता यांच्या हस्ते करण्यात आला. त्यानंतर ऑपरेशन सिंदूर या विषयावर ते बोलत होते. अमेरिकेनं सांगितल्यानंतर पाकिस्तानवरील हल्ले थांबवण्यात आले हा खोटेपणा असल्याचंही त्यांनी सांगितलं.
विद्यार्थ्यांनी भवितव्यासाठी वाटचाल करताना योगा, स्वाध्याय आणि कार्यसंस्कृती या त्रिसूत्रीचा अवलंब केल्यास यश निश्चित मिळेल, असं प्रतिपादन चाणक्य मंडळ परिवाराचे संस्थापक तथा माजी सनदी अधिकारी अविनाश धर्माधिकारी यांनी काल सोलापुरात बोलताना केलं. माजी आमदार स्वर्गीय ब्रह्मदेव माने यांच्या स्मृतिदिनानिमित्त कुमठे शिक्षण प्रसारक मंडळाच्या वतीनं आयोजित केलेल्या व्याख्यानमालेचा शुभारंभ धर्माधिकारी यांच्या हस्ते करण्यात आला. ज्येष्ठ विधिज्ञ धनंजय माने हे अध्यक्षस्थानी होते. महाराष्ट्र विधिमंडळानं यंदाच्या पावसाळी अधिवेशनात ट्रस्ट कायद्यात बदल करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यानुसार एक सप्टेंबरपासून दिवाणी आणि जिल्हा न्यायाधीश यांचे ट्रस्ट नियमनाचे अधिकार संपुष्टात आले असून त्याचे सर्वाधिकार धर्मादाय आयुक्ताकडे केंद्रित झाले आहेत. या बदलामुळे कायद्याचा धाक निर्माण होईल, असं पब्लिक ट्रस्ट प्रॅक्टिशनर असोसिएशनचे माजी अध्यक्ष तथा ज्येष्ठ विधिज्ञ शिवराज कदम यांनी म्हटलं आहे. सोलापूर जिल्ह्यातील नगरपरिषद आणि नगरपंचायतींच्या जाहीर झालेल्या प्रारूप प्रभाग रचनेवर एकशे बहात्तर हरकती दाखल झाल्या आहेत. जिल्हा उपनिवडणूक अधिकारी गणेश निऱ्हाळी यांच्यासमोर या हरकतींवरची सुनावणी कालपासून सुरू झाली आहे. नऊ सप्टेंबरनंतर या सुनावणीचा अहवाल नगरविकास विभागाकडे पाठवण्यात येईल, असं निऱ्हाळी यांनी सांगितलं. सोलापुरात डीजे बंदीच्या विरोधात सोलापूरच्या जिल्हा दिवाणी न्यायालयात दावा दाखल करण्यात आला आहे. गणेश उत्सव काळात डीजेसह लेझर आणि बीम लाईट लावण्यावर जिल्हा प्रशासन आणि शहर पोलीस आयुक्तालय यांच्या वतीनं नागरिकांच्या मागणीनुसार बंदी घालण्यात आली आहे. ही बंदी कायद्यात बसणारी नाही, अशी हरकत छावा संघटनेचे प्रदेश उपाध्यक्ष योगेश पवार यांनी घेतली असून त्यावर आज सुनावणी होणार आहे. दरम्यान विसर्जन मिरवणुकीत डीजे लावल्याबद्दल दक्षिण सोलापूर तालुक्यातील फताटेवाडी इथं डीजे सिस्टीम आणि टेम्पो वळसंग पोलीस ठाण्यानं जप्त केला आहे. उर्वरित घडामोडी अल्पशा विश्रांतीनंतर.
या घडामोडी आपण आकाशवाणीच्या सोलापूर केंद्रावरून ऐकत आहात. माढा लोकसभा मतदारसंघात तेरा नवीन डाक कार्यालय सुरू होणार आहेत. माढ्याचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी या मागणीचा प्रस्ताव केंद्रीय संचार मंत्री ज्योतिरादित्य शिंदे यांच्याकडे दिला होता. त्याला मान्यता मिळाल्याचं मोहिते पाटील यांनी सांगितलं. सांगोला तालुक्यातील वाणी चिंचोली, सोनलवाडी, करमाळा तालुक्यातील हिवरे, आळजापूर, माढ्यातील गवळेवाडी, माळशिरसमधील मारकडवाडी, पंढरपूर तालुक्यातील पिराची कुरोली, करोळे तर माण तालुक्यातील कारखेल, हिंगणी, जांभुळणी, ढाकणी आणि सोकारून या ठिकाणी ही डाक कार्यालय सुरू होणार आहेत. सोलापूर जिल्ह्यात एम सँड युनिट स्थापन करण्यासाठी इच्छुक अर्जदारांनी महाखनिज प्रणालीवर अर्ज दाखल करावेत असं आवाहन अप्पर जिल्हाधिकारी मोनिका सिंह ठाकूर यांनी केलं आहे. राज्य सरकारच्या एम सँड अर्थात मॅन्युफॅक्चर्ड सँड या धोरणाची प्रभावीपणे अंमलबजावणी जिल्हा प्रशासनाकडून केली जाणार आहे. या पार्श्वभूमीवर ठाकूर यांच्या अध्यक्षतेखाली सर्व शासकीय विभागांची बैठक झाली. त्यात ठाकूर यांनी या धोरणाविषयी मार्गदर्शन केलं. अर्ज करू इच्छिणाऱ्यांकडे प्रदूषण नियंत्रण मंडळाचं प्रमाणपत्र, नियोजन प्राधिकरणाचं ना हरकत पत्र, अकृषिक परवानगी आणि उद्योग केंद्राची नोंदणी इत्यादी कागदपत्रांची आवश्यकता आहे, असंही त्यांनी सांगितलं. भक्तांना देवाजवळ जाण्याचा सर्वात सोपा मार्ग म्हणजे पंढरीची वारी आहे, असं प्रतिपादन हरिभक्तीपरायण सचिन महाराज पवार यांनी केलं. सोलापुरातील उद्योग बँकेच्या माजी सांस्कृतिक सेवक मंडळाच्या वतीनं गणेश उत्सवानिमित्त आयोजित केलेल्या व्याख्यानमालेत ते बोलत होते. शुद्ध भक्तिभाव, सतत नामस्मरण आणि संतांची संगत हे संस्कार वारकरी संप्रदाय शिकवतो, असं ते म्हणाले. शेवटच्या क्षणात काही संक्षिप्त घडामोडी. केगाव येथील पोलीस प्रशिक्षण केंद्रातील एकशे सत्तर प्रशिक्षणार्थी पोलिसांना अन्नातून विषबाधा झाली. शासकीय रुग्णालय तसंच जिल्हा रुग्णालयात या सर्वांवर उपचार करून एकशे अठ्ठावन्न जणांना पुन्हा प्रशिक्षण केंद्रात पाठवण्यात आलं. फूड सॅम्पलची तपासणी अन्न औषध प्रशासनाकडून केली जात आहे. सोलापूर जिल्हा क्रिकेट असोसिएशनचा मध्यमगती गोलंदाज नदीम शेख याची महाराष्ट्र रणजीच्या संभाव्य संघात निवड झाली आहे. दिव्यांग व्यक्तींचं सक्षमीकरण करण्यासाठी सोलापूर जिल्हा परिषदेत स्वतंत्र दिव्यांग विभाग सुरू करण्यात आला असून त्याचा पदभार जिल्हा समाज कल्याण अधिकारी सुलोचना सोनवणे यांच्याकडे सोपवण्यात आला आहे.
आता तापमान. सोलापूर शहराचं काल बुधवारचं तापमान अंश सेल्सिअसमध्ये असं होतं. कमाल एकतीस पूर्णांक दोन, किमान बावीस पूर्णांक एक. शेवटी पुन्हा एकदा ठळक घडामोडी. ओबीसी समाजाचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी राज्य सरकारकडून मंत्रिगटाची उपसमिती उपसमितीची स्थापना. सोलापूर महानगरपालिकेची प्रभाग रचना जाहीर आणि माढा लोकसभा मतदारसंघात तेरा नवीन डाक कार्यालय सुरू होणार. याबरोबरच सोलापूर दिनांकमधील घडामोडींचा आढावा संपला. नमस्कार.